Ajit Pawar यांच्या विमान अपघाताबाबत शंका व्यक्त केली जाते. याबाबत ममता बॅनर्जी देखील शंका उपस्थित केली.
नाही, असं आहे की ब्लॅक बॉक्स मिळाला की बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील. विमानात प्रचंड आवाज येत होता आणि त्यानंतर ते विमान खाली कोसळलं. याच्याबद्दल ब्लॅक बॉक्समध्ये तपशील असेल आणि त्याच्यात बराचसा उजेड पडेल अशी अपेक्षा आहे. पायलटचं शेवटचं बोलणं काय आहे तेही ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड होतं, त्यावरून आपल्याला कळेल की नक्की काय झालं. आता ते ब्लॅक बॉक्समध्ये आहे ते सगळं सत्य बाहेर आलं तर मग आपल्याला त्यावर निष्कर्ष करता येईल. पण असा मी यापूर्वी अपघात बघितलेला नव्हता. हे एकमेव असा अपघात आहे एवढ्या लो लेवलला आलं, हे धावपट्टीला धडकलं आणि मग त्याचा स्फोट झाला तर समजू शकतो. पण हे वरून विमान गरगर फिरून खाली पडणं हे मला कळलं नाही कसं, आणि मी काय त्यात एक्सपर्ट नाही आहे, त्यामुळे एक्सपर्टचा व्ह्यू महत्त्वाचा आहे. पण ब्लॅक बॉक्समध्ये ज्यावेळी आपल्याला ब्लॅक बॉक्स मिळेल त्यावेळी आपल्याला नक्की कळेल की काय कशामुळं कधी झालं. ठीक.
सर, हिंदीमध्ये किती तेवढे?
नाही.